नक्कीच उद्धव ठाकरे सन्मान्य शिवसेना पक्षप्रमुख त्यांचा दिल्ली दौरा ठरण्याची शक्यता आहे त्याची आखणी आम्ही सगळे मिळून करत आहोत कालच काँग्रेसच्या सरचिटणीस वेणुगोपालजी यांचा फोन होता आणि उद्धवजीने जी मागणी केली होती की इंडिया ब्लॉकची बैठक व्हायला हवी लोकसभा लो निवडणुकीनंतर इंडिया ब्लॉकची बैठक होऊ शकली नाही त्याच्यामुळे इंडिया ब्लॉक मधले अनेक सदस्य मेंबर्स हे अस्वस्थ आहेत या सगळ्यांची एक बैठक घेऊन इंडिया ब्लॉकची राष्ट्रीय राजकारणासंदर्भात दिशा ठरवणं गरजेचं वार आहे अशी भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी वारंवार मांडल्यावर दिल्लीमध्ये इंडिया ब्लॉकच्या बैठकीसंदर्भात हालचाली सुरू आहे तारखेसंदर्भात सुद्धा चर्चा होईल सध्या एकोणीस तारीख ठरवली पण एकोणीस तारीख किती जणांना सोयीच्या इतक्या घाईघाईनं ते पाहावं लागेल पण इंडिया ब्लॉकची बैठक नक्कीच होते आणि माननीय उद्धव साहेबांचा दिल्ली दौरा त्यानंतर आम्ही जाहीर करतो संस्थांच्या बाबतीत दिल्लीला कशी काय चर्चा इंडिया ब्लॉक मध्ये इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावरील घडामोडींवर निर्णय घेण्यासाठी निर्माण झालेला एक रचना आहे खास करून लोकसभा संसदेचं कामकाज राष्ट्रीय आंदोलन राष्ट्रीय प्रश्न या विषयावरती इंडिया ब्लॉक मध्ये चर्चा होईल स्थानिक स्वराज्य संस्थांवरती इंडिया ब्लॉक मध्ये चर्चा करणं हे मूर्खपणाचं आहे त्यासाठी खाली महाविकास आघाडी आहे विधानसभेसाठी त्याच्या खाली अजून काही व्यवस्था एकत्र काम करण्यासंदर्भात आहे त्याच चर्चा करून बघा आपले जे देवेंद्र फडणवीस आहेत त्या अशा प्रकारच्या टपल्या टिचक्या टोमणी मारण्यामध्ये पटायचे आणि त्यानुसार त्यांनी तो एखादा टोमणा मारला असेल टपली टिचकी मारली असेल त्याकडे गांभीर्याने घेण्याची गरज नाही शिवसेना सर्वोच्च न्यायालय शिवसेना हे नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देते आणि आम्हाला खात्री आहे कि न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल त्याच्यामुळे फडणवीस यांच्याबरोबर जे डुप्लिकेट लोक बसलेले आहेत शिवसेना म्हणून त्यांचा विचार फडणवीसांना आधी करावा लागेल आपल्या बरोबर डुप्लिकेट ठेवायचे की असली ठेवायची सध्या तरी त्यांचा सगळा कारभार डुप्लिकेट लोकांना घेऊन चाललेला आहे डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस डुप्लिकेट शिवसेना त्याच्यामुळे शिवसेनेचं जे सध्या चाललेलं आहे ते उत्तम चाललेलं आहे आमच्या अजिबात गांभीर्याने घेत नाही फडणवीस यांनी ऑफर त्याला मी ऑफर म्हणत नाही याला टपल्याट म्हणतो म्हणजे टाळीचे वाक्य असतात काही सिनेमा किंवा बातमीचे वाक्य त्या पलीकडे मी याच्याकडे म्हटलं ना सध्या देवेंद्र फडणवीस हे डुप्लिकेट शिवसेनेबरोबर सत्ता भोगत आहे डुप्लिकेट शिवसेना व नैतिक आधार नाही असं असताना तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत देण्याची ऑफर देत आहे का होईना होती काल ते असं म्हणाले की दोन हजार एकोणवीस पर्यंत आम्ही विरोधी जाण्याला ना स्कोप नाही तुम्हाला इथे येण्याला स्कोप आहे राजकारण आणि बहुमत फार चंचल असत लोकशाहीचं वैशिष्ट्य की बहुमत राजकारण हे चंचल आणि अस्थिर असते उद्या काय होईल ते सांगता येत नाही नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली येऊन हो। दहशतवाद्याविरुद्ध युद्ध थांबवतील असं कोणाला वाटलं होतं का आम्हाला असं वाटलं होतं की एवढी छप्पन इंचाची छाती असलेला पंतप्रधान आता युद्ध सुरूच आहे तो लाहोर कराची इस्लामाबाद बलुचिस्तान वरती तिरंगा पडकवूनच गप्पा बसेल असंच त्यांच्या गर्जना आणि आरोळ्या होत्या काय झालं झालं का आज त्या विषयावरती आवाज बंद आहे राजकारणात काय होईल ते सांगता येत नाही

उद्धव ठाकरे एक स्वाभिमानी नेते आहेत ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत गद्दारी केली एक डुप्लिकेट शिवसेना स्थापन करून जसे पेशवे काळामध्ये तोतय होते सदाशिवराव भाऊ डुप्लिकेट आणि ते पेशवाईत आले डुप्लिकेट सदाशिव भाऊ तसंच आहे डुप्लिकेट आहेत ना हे सगळे तोतये लोक आहेत हे सगळे त्यांच्या बरोबर काय हस्तांदोलन करायचं महाराष्ट्राला आवडलं नसतं मराठी भाषा अस्मिता आंदोलन अलीकडच्या काळातल्या घटना बघितल्या ते अजूनही बाहेरच्या राज्यातून आलेली माणसं विशेषता व्यवसाय व्यापारी हे मराठी बोलण्यास तरीकेशी आग्रही दिसतले आणि यावरून त्यांना मारहाणीच्या घटना वारंवार होता आहेत मत... विमृती कार्यवर आणि कार्यकर्त्यांनी अशा व्यापार मराठीच्या मराठीचे क्लासेस लावलेले आहे बघ महाराष्ट्रात लावते मराठी बोलणार नाही ही मस्ती कशी काय सहन करतील कर लोक काल ममता बॅनर्जी बोलल्या ना किंवा आसामचा मुख्यमंत्री बोलतो ना माझ्याकडे मी आसामीच चालवणार बंगालमध्ये बंगालीच चालणार इथे कोणी याच्यावरती प्रश्न निर्माण करत नाही पण महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये खास करून मराठीचा आग्रह धरला तरी सगळे जे कलाकार आहेत भोजपुरी वगैरे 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 त्यांना मिरच्या जमतात आणि आव्हानाची भाषा करतात तुम्ही इथे रोजीरोटीसाठी येतात आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायला येतात या यापैकी अनेकांची कुटुंब वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आहे तरी तुम्हाला मुंबई आणि महाराष्ट्र सामावून घेतोय आमचं मन मोठं आहे विशाल आहे तर ही मस्ती कशा करता करता तो डुगडू नका ना मी बोलणारच नाही अशी मस्ती समोर आली का मग कानपटात बसते मग दुर्दैवा बोला भाजप केलेला आहे पंतप्रधान पीक विमा संदर्भात आयुक्तातील अधिकारी आणि पीक विमा कंपनी देवेंद्र फडणवीस हे सक्षम आहेत भ्रष्टाचाराविरुद्ध निर्णय घेण्यासाठी मग अशी गुन्हेगारीचा काय विषय होता पुण्याचा क्राईम ब्रेंट सर वाढलेला आहे अशात काल पोलीस म्हणजे पोलीस परिसर केलं होतं त्यांना गुंडांनी मारहाण केल्यापर्यंतचा प्रकार आहे कायद्याची भीती राहिलेली नाही पोलिसांचं बुजगावण झालेलं आहे राजकीय आपापल्या जिल्ह्यामध्ये मंत्री आपल्याला हवे ते खरकामे पोलीस अधिकारी नेमतो आणि पोलिसांना पोलिसांची भीती गुन्हेगारांना यासाठी राहिलेली नाही पण कालपर्यंत पोलीस ज्यांच्याकडे गुन्हेगार म्हणून पाहत होते ज्यांच्यावरती गुन्हे दाखल करत होते त्यांना भारतीय जनता पक्ष पक्षात घेऊन प्रतिष्ठा देत ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते आपला बचाव करण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे चंद्रकांत पाटील देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरळ भाजपात प्रवेश करतात पुण्यातला प्रकार तोच नाशिकमध्ये तर भयंकर नाशिकचे पोलीस आयुक्तच आपल्या टेबलावरती भाजपचा झेंडा लावून बसलेला आहे ते असं का करतात ते रहस्य हा कोणता ट्रॅप आहे ते मला पाहावं लागेल नाशिक मध्ये म्हणून म्हणतो आधी गुन्हे दाखल करायला लावायचे पोलिसांच्या माध्यमातून आणि मग पोलीस आयुक्त कार्यालयात बोलून सांगायचं एवढे एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत बघा निर्णय घ्या म्हणजे अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये गुन्हेगारांची भरती सुरू होणार असते तर तुम्ही काय अपेक्षा करता जनतेकडून परवा चंद्रपूरला जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक झाली भाजपकडे त्या संदर्भात जिल्हा बँकेचे अध्यक्षपद निवडून आणण्यासाठी बहुमत नव्हतं भारतीय जनता पक्षाचे चंद्रशेखर बावनकुळे चंद्रकांतदा पाटील देवेंद्र फडणवीस तिकडले आमदार कोणी आहेत किशोर जोरगेवार हा त्याने काय करावं इतर पक्षातले निवडून आलेल्या जिल्हा संचालकांवर दबाव आणण्यासाठी एक जुनं प्रकरण करून काढलं बँकेतल्या नोकर भरतीच एसआयटी लावण्याची धमकी दिली आणि या सगळ्यांना भाजपात सामील करून घेतलं म्हणजे कालपर्यंत गुन्हेगार होते बँकेचे त्याच्यामध्ये आमचे जिल्हा प्रमुख आहे कोणतरी रवी शिंदे म्हणून या सगळ्यांवरचे आरोप होते भाजपनेच केलेले का आरोप होते की नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार बँकांच्या त्याची आता एसआयटी लावतो एसआयटीच्या भीतीनं धाक दाखवून या सगळ्या सोकवाळ गुन्हेगारांना भाजप म्हणते त्या भाजपात सामील करून घेतलं आणि बँक ताब्यात घेतली अशा प्रकारे हा पक्ष गुन्हेगारांना ते म्हणतात त्यानुसार प्रतिष्ठा देणार असेल तर पोलिसांनी काय करायचं आता त्या आरोपांचं काय होणार आहे पण त्या नोकर भरती झालेल्या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा आम्ही करणार तर भाजपचीच मागणी चंद्रपूर जिल्ह्यात काय घडलं आणि आज तुम्ही ज्यांच्यावरती आरोप केले ज्यांना तुंगात टाकायला निघालात त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेतलं काल या सर्व संचालकांना निवडून आलेला आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं मी देवेंद्र फडणवीस हे दो तोंडी साप आहेत की काय एका बाजूला म्हणाल त्या भ्रष्टाचारांना मी माफ करणार नाही दुसऱ्या बाजूला ज्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना पुष्पगुच्छ देऊन तुम्ही स्वागत करताय आणि हे आर्थिक गुन्हेगार आहेत अशा प्रकारे जर हे या राज्यात कायदा सुव्यवस्थेची अवस्था असेल तर पुण्यासारख्या ठिकाणी क्राईम रेट वाढणार तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही स्वतः गृहमंत्री गुन्हेगारांना पाठीशी घालताय पुण्यात नाही तर चांद्यापासून बांध्यापर्यंत भारतीय जनता पक्ष हा गुन्हेगारांचा पक्ष घालतो अशा प्रकारच्या नक्कीच नक्कीच गुन्हेगार खून दरोडोर बलात्कारी एक जाहिरात दिली पाहिजे भारतीय जनता पक्षाने अशा प्रकारे भरतीची सर्व पक्षातले खुनी लफंगे बलात्कारी विनयभंग करणारे आर्थिक गुन्हेगार बरं का यांनी भरतीसाठी भाजपा कार्यालयामध्ये उपस्थित राहावं अशी एक जाहिरात द्यावी टेंडर काढावं आणि त्यानुसार त्यांनी भरती करून घ्यावी चंद्रपूरचं प्रकरण हे अत्यंत घातक आहे आर्थिक गुन्हेगारीचा आरोप ज्यांच्यावर तुम्ही केला त्यांना तुम्ही काल पक्षात घेऊन बँकेचा संचालक करता पण हा विषय आम्ही तडीस नेऊ आणि भारतीय जनता पक्षाला याच्यात धडा शिकवू कोण कोण आहेत हे महान लोक कोण आहेत हे चंद्रपूरचे जे दोन चार आमदार आहेत त्यांनी फार मोठ काय म्हणतात फिक्सिंग केलं अमुक केलं गुन्हेगारांना पक्षात घेणं ही चाणक्य नीती आहे आम्ही नव्हतो त्या गुन्हेगार तुम्ही म्हणत होता आमच्या पक्षामध्ये असताना तुम्ही त्यांच्यावर एसआयटी लावली तुम्ही त्यांच्यावर ते आरोप केले आणि आता तुमच्या पक्षात आल्यावर तुम्ही त्यांना मुख्यमंत्री म्हणून त्याचा सत्कार करून घेता ते पण विधानभवनात अधिवेशन चालू असताना लाज वाटली पाहिजे निर्लज्जपणाचा कळस आहे या सरकारचा जन सुरक्षा विधेयकाला निवडणूक केल्यामुळे विजय वडेवार बघ मला तो विषय माहिती उद्धव तुम्ही आज स्टेटस वर आहे त्यात उद्धव ठाकरे असं म्हणतात की वन नेशन नो इलेक्शन पण काय त्यांची भूमिका आहे मुलाखतीत मुलाखतीमध्ये येईल असते आणि बोलूया की उद्धव ठाकरे माननीय उद्धव ठाकरे हे इंडिया ब्लॉकची बैठक दिल्लीमध्ये जी मा, होते काही दिवसात किंवा आठवड्यात त्या बैठकीत मांडते म्हणजे लवकरच होईल कारण माननीय उद्धव ठाकरे यांनी जी मागणी केली होती इंडिया ब्लॉकच्या बैठकीची त्या बैठकीची तयारी सुरू तारीख ठरवू आम्ही सध्या तारीख जी येते आमच्या समोर ती किती जणांना सोयीचे मला माहित नाही एकोणीस तारीख तारखेमध्ये काही बदल करून इंडिया ब्लॉकची बैठक घेण्यासंदर्भात आमचं काम चालू आहे